Hello everyone, now we are making Chinese dish hakka noodles. सर्वात आधी आपण नूडल्सला शिजून घेणार आहोत. एक कढई ठेवून त्यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणी नूडल्सच्या वर येईल एवढे पाणी आपल्याला घालायचे आहे. यातच आपण एक चमचा ऑइल घालणार आहोत आणि आता पाण्याला उकळी आली की आपण त्यात नूडल्स घालायचे आहे. या नूडल्सला आपण चांगले एक मिनिट शिजून घेणार आहोत. आता एक मिनिट झालेली आहे, नूडल्स आपले चांगले शिजलेली आहे. आता आपण यातील पाणी काढून घेणार आहोत. नूडल्स अगदी ड्राय करून घ्यायचे आहे आणि आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. पाणी थंड घालायचं आहे म्हणजे आपले नूडल्स थंड होतील आणि मोकळे होतील. आणि यातच आपण थोडेसे ऑइल ॲड करणार आहोत, यामुळे आपले नूडल्स मोकळे होतील. इथे तुम्ही बघू शकता नूडल्स अगदी मोकळे झालेले आहेत. चायनीज शेफ अगदी याच पद्धतीने बनवतात. आता आपण गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये थोडंसं ऑइल घालायचं आहे. ऑइल घातल्यानंतर हे ऑइल सगळीकडे स्प्रेड करायचं आहे या पद्धतीने. यामुळे आपले जे काही वेजीज आहे ते व्यवस्थित फ्राय होतील. इथे मी एक कांदा उभा कट करून घेतलेला आहे, बघा या पद्धतीने. आता यामध्ये मी उभा चिरलेला शिमला मिर्च घातलेला आहे आणि चॉप केलेला अद्रक घातलेला आहे आणि बारीक चॉप केलेलं लसूण घातलेला आहे आणि बारीक चॉप केलेली हिरवी मिरची घातलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकता. आणि आता लास्टला इथे आपण कोबी घालणार आहोत. आता याला आपण जास्त कुक नाही करणार आहोत, अगदी हलकं आपण कुक करायचं आहे. आता यामध्ये आपले थंड झालेले नूडल्स घालायचे आहे. आता यातच आपण घालणार आहोत अर्धा चमचा विनेगर आणि त्यानंतर घालणार आहोत अर्धा चमचा रेड चिली पेस्ट. हे सर्व घालेपर्यंत आपण गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे. आता याला आपण थोडेसे मिक्स करून घेऊ, म्हणजे खाली नूडल्स चिकटणार नाही. यातच आपण थोडेसे सोया सॉस घालायचा आहे. आता आपण याला हलक्या हाताने मिक्स करून घेणार आहोत. बघा या पद्धतीने पण तुम्ही मिक्स करू शकता. आता इथे आपले hakka noodles रेडी आहे. अगदी कमी खर्चात आपण घरच्या घरी hakka noodles बनवू शकतो आणि तेही अगदी स्वच्छ आणि टेस्टी. आणि आता लगेच मी ही डिश ट्राय करून बघते. तुम्हीही बनवा, खा आणि मजे करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.